विरोधकांसंदर्भात काय सांगाल त्यांनी काही वेगवेगळे प्रचारातले वेळेस खूप वेगवेगळे मुद्दे होते त्यांच्या संदर्भात साहेबांच्या संदर्भातलं मागच्या सं तुमच्या संदर्भातले पण होते विरोधांना वीरो विरोध करायचाच असतो तो आपण ऐकून घ्यायचा आता मी आज इतकी इलेक्शन बघितले साहेबांची एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून इलेक्शन बघितले सवय विरोधाला विरोध करणार असतो ताईंच्या विजयाबद्दल तुमचं आणखी एक दोन वाक्य सांगू पाहिजे ताईंचं ह्या विजयाचं श्रेय कसं असेल साहेबांचं सा सांगितलं ताईंचं विजय पण आहे त्यामागे कुटुंबा म्हणून तुमचं कसं पाहता तुम्ही आई म्हणून एक वेगळंच नातं असतं अगदी ते मी माझं नातं त्या आईचं आणि मुलीचं मी ते चांगलं पार पाडते नेहमीच कधीतरी रागवारागवी पण असते मायले की एक तर पण चालायचं असते